मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती म्हणते, संजना आत्तापर्यंत मी गप्प बसले पण आता बसणार नाही. अगं नशिबाने त्यांच्या त्या क्षेत्रामध्ये खरंच मोठे असतील पण तेवढं ज्ञान नाहीच यांना. आता मृणालला खूप राग येतो. संजना धावतच पुढे येते आणि अरुंधतीला विचारते, काय बोलतीये तू, तुला तुझं कळतं का? अगं स्टॉप it please, कारण ज्ञान नाही आहे असं म्हणतीये ना तू, आणि तुला जास्त ज्ञान आहे का? अरुंधती म्हणते, हो आहेच त्यांच्यापेक्षा जरा जास्त ज्ञान मला. अगं मला माहिती आहे म्हातारपण हे दुसरं बालपण असतं, पण मृणालताई मी तुम्हाला एक विचारू का, तुम्हाला ही लहान बाळं असतीलच ना, आणि लहानपणी जेव्हा तुमच्या मुलांना ढेकर आली तेव्हा ती येऊ दिलीत की अशीच दाबून टाकली? अहो त्यांना उलट्या वगैरे अशा काही झाल्याच नाहीत का हो? नैसर्गिक आहेत त्या गोष्टी, कोणाकडूनही असं होऊ शकतं. आपण चिरतरुण असण्याचं वरदान मुळात घेऊन आलोच नाही. अहो उद्या आपणच्या जागी आपण असू आणि वय वाढलं की शरीरावरचा ताबा सुटू शकतो. त्यावेळी संजना म्हणते, अरुंधती हे काहीही होत नसतं. अगं कायम फिट राहिलं ना हे असले त्रास कधीही होत नाही, तुला कळतं का? माझ्याकडे बघ, मी किती स्वतःला फिट ठेवते. तेव्हा आता अरुंधती म्हणते, संजना जेव्हा तू निखिलच्या वेळी गरोदर होती तेव्हा शारीरिकदृष्ट्या तुला कधी त्रास झाला नाही का? तरीही तू स्वतःला फिटच ठेवलं का? संजना म्हणते, हो ऑफकोर्स. त्यावेळी अरुंधती म्हणते, अगं तुला डोहाळे नाही लागले का तेव्हा? तुला उलट्या वगैरे झाल्या नाहीत का? छातीत धडधडलं की नाही? तेव्हा संजना म्हणते, हो होत होत्या ना उलट्या, पण त्याचा काय संबंध इथे अरुंधती? मग आता अरुंधती म्हणते, अगं तू तरुण होतीस, त्याचबरोबर तुला डोहाळे लागले होते, उलट्या होत होत्या, पण तू फिट होतीस ना, मग तुला उलटे होण्याची काय गरज? त्यावेळी संजना म्हणते, अरुंधती तू ना, पण मी त्या उलट्या तरी कशा थांबवू शकले होते? त्यावेळी आता अरुंधती म्हणते, नाही ना, आता आप्पा तरी तो कसा ढेकर थांबवू शकत होते? ह्या सगळ्या नैसर्गिक गोष्टी आहेत. अगं आपल्या बाबतीतही कधीतरी घडू शकतं, या सगळ्या गोष्टी नैसर्गिक आहे, आपल्याकडूनही शरीरावरचा ताबा सुटू शकतो जसं मृणालताई. त्यावरती अरुंधती म्हणते, अगं संजना तू आप्पांना समजून घ्यायला हवं होतं, उलट तू त्यांना घरात जायला सांगतेस, तुला काही वाटतं की नाही? असं म्हणून मृणालला पण सांगते, मृणालताई हे पहा, आप्पा तुमच्या वडिलांसारखे आहेत, पण आपल्या वडिलांचा जेवढा विचार करतो तेवढा दुसऱ्यांचा करत नाही, कारण दुसऱ्यांबद्दल आपण सहज काही पण बोलून जातो. अहो आज तुम्हाला आप्पांची किळस आली, उद्या पुढच्या पिढीला तुमची किळस आली तर तुम्ही काय करणार? त्यापेक्षा या गोष्टी सगळ्या काही मोठ्या मनाने स्वीकारा. अहो समोरचा महत्त्वाचा माणूस आहे, त्याला दुखवून तुम्ही काय मिळवणार आहात? त्यामुळे समोरच्या सर्व गोष्टी तुम्ही स्वीकारा. असं म्हणून ती संजनाला म्हणते, मला तुझ्या पार्टीमध्ये अजिबात विघ्न आणायचं नाहीये, पण मला मनापासून असं वाटतं की मृणाल ताईने आप्पांची आत्ताच्या आत्ता माफी मागितली पाहिजे. त्यावेळी आता संजनाला आश्चर्याचा धक्काच बसतो. ती म्हणते, माफी? मग आता अनिरुद्ध म्हणतो, हो आत्ताच्या आत्ता आप्पांची त्यांना माफी मागायला सांग. मग आता मृणाल मोठ्या तोऱ्यातच म्हणते, माफी आणि मी कधीही नाही. त्यावेळी आता संजना म्हणते उगीच विषय ताणू नका आणि शांत बसा. मग आता अनिरुद्ध म्हणतो माफी मागायलाच पाहिजे, मी सांगितलं ना संजना एकदा. त्यावेळी यश पण म्हणतो यांनी आत्ताच्या आत्ता माफी मागायला हवी. कांचन म्हणते उगीच विषय आता ताणू नका आणि वाढवू नका, जाऊ देत तो विषय सोडून द्या. अनघा म्हणते नाही आजी, माफी मागायलाच हवी यांनी. अनिरुद्ध देखील रागात म्हणतो मृणालजी तुम्ही त्यांची माफी मागायलाच हवी, तुमच्या घरात उभ्या राहून त्या तुमचा असा अपमान करू शकत नाही आप्पा. आप्पा म्हणतात जाऊ दे रे अनिरुद्ध, पण अनिरुद्ध आता खूपच चिडलेला असतो. त्यावेळी आता संजना म्हणते अरे काय चालले अनिरुद्ध, एवढ्याशा गोष्टीसाठी तू माफी मागायला सांगतोस? आपली अरुंधती म्हणते संजना ही एवढीशी गोष्ट नाहीये, कारण या बाईने आप्पांचा अपमान केलाय आणि त्यासाठी त्यांनी सॉरी म्हणायलाच हवं. तेव्हा अरुंधती सारखी फोर्स करत असते म्हणून आता ती रागातच I am sorry असं म्हणते आणि पर्स घेऊन तरातरा तेथून जाते. तिच्या पाठोपाठ सर्व कलिग देखील तेथून जातात. जाता जाता पुन्हा एकदा ती म्हणते की कॉन्ट्रॅक्ट इथेच संपलं संजना, असं म्हणून ती खूपच चिडते, रागातच तेथून जेव्हा जाते तेव्हा आता संजना मात्र डोक्यालाच हात लावते. आप्पा आता पुढे येतात आणि संजनाला म्हणतात I am really very sorry Sanjana, अगं माझ्याकडून हे चुकून झालं बाळा, मी मुद्दाम नाही केलं. त्यावेळी आता रागातच संजना म्हणते तुला कळतं का अरुंधती, अगं हे कॉन्ट्रॅक्ट माझं तुझ्यामुळे गेले. त्यावेळी आता अरुंधती म्हणते माझ्यामुळे कसं काय जाऊ शकतं, अगं तुला काही कळतं का, हे कॉन्ट्रॅक्ट फक्त त्या मॅडममुळे गेले, कारण त्यांनाच आप्पांचं हे वागणं सहन नाही झालं आणि आप्पांच्या डोळ्यात पाणी आलेलं मी अजिबात खपवून घेणार नाही. आई आप्पा माझ्यासाठी दैवत आहे, त्यांचा अपमान मी कधीही सहन करू शकत नाही असं म्हणून अरुंधती देखील आता चिडते. त्यानंतर संजना रागातच तेथून जाते. घरात सर्वजण येतात तेव्हा ईशा म्हणते आईला ना सगळीकडे महान बनायची नुसती संधी हवी अश असते, कारण ती सारखी पुढे पुढे सर्वांच्या करत असते. त्यावेळी आता आरोही म्हणते असं नाही आहे, कारण मृणाल कोण आहे ना हे मॅमला चांगलंच माहीत आहे. त्यावेळी आता ईशा रागातच म्हणते तसं नाही आरोही, अगं आईचं तर तू सांगूच नको, कारण आई कशी आहे ना ते मला चांगलंच माहीत आहे. उद्या जर संजनाचं काम झालं असतं तर तिने मला तेथे कुठेतरी चिकटवलं असतं. त्यावेळी यश म्हणतो संजनाने तुला चिकटवलं असतं कुठेतरी असं कधीही शक्य नाही, एवढी खात्री आहे का तुला तिच्याबद्दल? मग आता ईशा म्हणते जर तिने काही केलं नसतं ना तर मग मी रोज तिच्या ऑफिसमध्ये जाऊन तरी बसले असते, पण आता संजना आंटी जर त्या मृणालसमोर उभी राहू शकत नाही तर मग माझं काय होणार आहे? आईला ना माझी काळजीच नाही आहे, नुसता तिला ड्रामा क्रिएट करायचा असतो. मृणाल तिला मेड म्हणाली ना त्याचाच वचपा तिने काढला असेल. आता हे सगळं करून आईला काय मिळालं, एक दिवसाचं ग्लॅमर, बस झालं, बाकी काही नाही. त्यावेळी यश म्हणतो ईशा तुला लाज वाटत नाही का गं, ती बाई आपल्या आप्पांचा अपमान करत होती, मग आपण गप्प बसायचं का? ईशा म्हणते हो गप्प बसायचं, मुळात त्यांना काय गरज होती त्या पार्टीमध्ये यायचं, कारण त्यांचं वय आहे का हे, चुपचाप आपल्या रूममध्ये बसायचं तर आले बाहेर. तेव्हा आरोही म्हणते आईचं म्हणणं तर मला पटलंय, कारण या वयात अशा गोष्टी होऊ शकतात अगं ईशा, तुला कसं काही वाटत नाही, नॉर्मली आहेत ह्या. त्यावेळी आता ईशा म्हणते मलाही या गोष्टी जरा किळसवाण्याच वाटल्या, आप्पांनी यायची गरजच नव्हती आणि आपल्या माणसांची काय त्यात लाज आली. तेव्हा ईशा म्हणते तू गप्प बस हा, तू आईची भक्त आहे त्यामुळे तुला माझं म्हणणं पटणारच नाही. तेव्हा आरोही म्हणते कारण तेच बरोबर असतं, तुला का पटत नाही ना ईशा, मला तेच कळत नाही. त्यावेळी ईशा म्हणते काल परवा या घरात आली, मला अजिबात अक्कल शिकवायची नाही. त्यावेळी यश म्हणतो गप्प बसा ईशा, अजिबात तिला काही बोलायचं नाही कारण ती माझी बायको आहे. ईशा हसतच म्हणते आला लगेच बायकोचा पाठीराखा. तेव्हा आता यश म्हणतो येणारच, कारण तुझा नवरा तुझी बाजू घ्यायला येत नाही म्हणून तुला त्रास होतोय का? तेव्हा आता ईशा आणि यशमध्ये खूप वाद होतात. यश म्हणतो हे बघ, तू अशी तिरकसपणे वागते ना म्हणून अनिश तुझ्यापासून नेहमी दूर चालला आहे, बघ लक्षात ठेव माझं बोलणं. तेव्हा ईशा म्हणते तू मलाच का बोलतोस रे नेहमी? तो म्हणतो तू इथून जा अगोदर. आरोही म्हणते जा ईशा तू इथून, मी त्याला समजावते. असं म्हणून ती त्या दोघांचे वाद थांबवते आणि ईशा मग तेथून जाते. इकडे आता कांचन खूप बडबड करत असते, म्हणते की तुम्हाला काय गरज होती त्या पार्टीत जायची, अहो तुम्हाला काही हवं होतं तर मुलांना सांगायचं ना, असं म्हणून कांचन भडकते. तेव्हा आप्पा म्हणतात बरोबर आहे कांचन तुझं, माझं चुकलंच जरा. अनिरुद्ध म्हणतो नाही आप्पा तुमचं काहीही चुकलेलं नाही आहे. मग आता कांचन रागातच म्हणते एरवी मी संजनाला अजिबात पाठिंबा देत नाही, प्रोत्साहन देत नाही, म्हटलं यावेळी पार्टी करण्यासाठी तिला द्यावं प्रोत्साहन कारण तिच्या कामाचा विषय आहे. मग काय झालं पाहिलं ना तुम्ही? तेव्हा अरुंधती म्हणते शांत बसा तुम्ही, आता शांत झोपून घ्या. आप्पा म्हणतात झोप तरी कशी लागेल अरुंधती, अगं संजनाच्या पाहुण्यांचा अपमान माझ्यामुळे झाला. तेव्हा असं काही नाही आहे, अनिरुद्ध समजावतो. तेवढ्यातच संजना धावत तेथे येते आणि म्हणते असंच आहे अनिरुद्ध, अरे मी एवढी मेहनत घेतली होती हे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी, ती सर्व वाया गेली अरुंधती आणि आप्पांमुळे. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो मग पुन्हा तू एकदा कामाला सुरुवात कर, नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळेल तुला, काळजी करू नकोस. तसंही मृणाल सबनीससारख्या चीप मेंटॅलिटी असणाऱ्या बाईबरोबर तू खरंच काम करू नकोस संजना. त्यानंतर संजना आणि अरुंधतीमध्ये जरा वाद होतात. तर आता संजना तू अगोदर इथून जा, आई आप्पांना झोपायचे असं अरुंधती म्हणते. रागातच संजना जेव्हा तेथून जाते तेव्हा मात्र अनिरुद्ध म्हणतो खरंच तुम्ही दोघेही आराम करा, मी आहे इथेच, असं म्हणून तो तेथून जातो. तेव्हा अरुंधतीला त्या दोघांबद्दल खूप वाईट वाटतं. इकडे संजना रूममध्ये असते, तिने मृणालला फोन केलेला असतो आणि खूप रिक्वेस्ट करत असते की माझं थोडं तरी ऐकून घ्या, पण आता तिचं कुणीही ऐकायला तयार नसतं. मृणाल असते ती लगेच फोन कट करून टाकते. तेव्हा संजना पार रडकुंडीला येते. तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो. तर आता या अरुंधतीमुळे माझी वाट लागली आहे, ती दुसऱ्यांच्या आयुष्याची वाट लावते ना, म्हणून तिच्या आयुष्यात कधीच चांगलं सरळ घडत नाही असं जेव्हा ती म्हणते तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो. तो म्हणतो गप्पा बस जरा. आता ती अनिरुद्धची कॉलरच पकडते आणि म्हणते काय रे, तू गप्प बस म्हणतोस, अरुंधतीची सारखी बाजू घेतोस. अरे तुला माहिती आहे का अनिरुद्ध, एवढे दिवस झाले तिचा नवरा जाऊन पण नुसती इथेच बसली आहे सिंपती मिळवण्यासाठी, अजून रडत बसली आहे. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, अगं तुला समजतंय का तिच्यासाठी हा केवढा मोठा धक्का आहे आणि तू म्हणते नाटक करतेय. संजना म्हणते, अरे ती नाटकच करतीये. अरे तुला कळत कसं नाही, ती जर तुझ्या आयुष्यात आली तर तिचं आयुष्य सिक्युअर होणार आहे असं तिला वाटतं. मला चांगलंच कळतंय ना तिच्या नजरेवरून, तिला तिच्या आयुष्यामध्ये तू पुन्हा हवाय. अरे अगोदर त्या आशुतोषचा पैसा हडपला आणि आता तुझ्या घरावर तुझ्या पैशांवर तिचा डोळा आहे. अनिरुद्ध म्हणतो, काहीही बोलू नकोस, तू जर चिडली ना तुझ्या सेन्सेसमध्ये नसते. तेव्हा संजना म्हणते, माझ्या सेन्सेसमध्ये नसते का? अरे तिच्या आयुष्यात एवढं काही झालं, एवढा अपमान केला मी तिचा, पण ती या घरातून जायलाच तयार नाही. अरे ती सेल्फिश नाहीये ना, मग तिने सव्वीस वर्षांचा संसार असा का मोडला? जर पुन्हा या घरात यायचं होतं तर तिने तुझ्याबरोबर इथेच राहायचं होतं ना. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, अरुंधती हे घर सोडून गेली, मला सोडून गेली, याचं कारण एकच होतं, ते म्हणजे तू. कारण तू या घरात घुसलीस म्हणून तिला नाईलाजाने जावं लागलं. त्यावेळी आता संजना पूर्णपणे कोलमडून जाते आणि म्हणते, काय रे तुझं माझ्यावर कधी प्रेम नव्हतंच का? अनिरुद्ध उठतो आणि म्हणतो, प्रेम होतं ना, पण तुझ्याबरोबर लग्न करण्यामध्ये मला काही एक इंटरेस्ट नव्हता. मी तुला कित्येकदा सांगितलं पण तुलाच माझ्याबरोबर लग्न करायचं. बारा वर्ष मी तुला व्यवस्थितरित्या सांभाळलं होतं ना, आणि माझं स्टेटस तर तुला माहीत होतं की मला तीन मुलं आहेत. ग लग्न करून संजना तू काय मिळवलंस मला तरी सांग. तू हट्टाला पेटली म्हणून अरुंधती मला सोडून गेली. अरुंधतीमध्ये किती स्वाभिमान आहे, अजूनही तिचा तो स्वाभिमान जागा आहे. तेव्हा आता संजना हसते आणि म्हणते, आता कुठे गेला तिचा तो स्वाभिमान? लाचार बनून दुसऱ्यांच्या घरात राहण्यासाठी तिला लाज वाटत नाही का? संजना खूप चिडलेली असते आणि पुढे म्हणू लागते, ज्याच्यावर मी एवढं जीवापाड प्रेम केलं तो अनिरुद्ध कुठे गेला? तेव्हा तो म्हणतो, अगं मी तोच आहे, फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे, मी नवरा तुझा झाल्यामुळे मी तुला आवडत नाहीये आणि तुझासुद्धा तोच प्रॉब्लेम झालाय आणि माझासुद्धा तोच प्रॉब्लेम झालाय, आता बायको म्हणून तू मला आवडत नाहीये. आता अरुंधतीमुळे संजना अनिरुद्धमध्ये खूपच वाद होऊ लागतात. संजना म्हणते, अरे जेव्हा मी तुझी गर्लफ्रेंड होते तेव्हा तुला सतत भीती वाटायची, तू मला गमावलंस तर, त्यामुळे तू जीवापाड मला जपायचा, पण माझ्या मनात अजूनही तुझ्याबद्दल तेवढंच प्रेम आहे, पण तू बदललास रे, अरुंधतीमधला तुझा इंटरेस्ट अजूनच वाढत चालला आहे, असं म्हणून ती आता खूपच चिडते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, असं काही नाही आहे. तो आता लगेच तेथून जातो. तर संजना म्हणते, मी या अरुंधतीला या घराबाहेर काढणारच. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये ती म्हणते, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मी एक निर्णय घेतलाय, आरोहीच्या घरामध्ये मी प्रायव्हेट संगीत विद्यालय सुरू करणार आहे. त्यानंतर सर्वजण आता तयारी करत असतात. तेवढ्यातच अनिश म्हणतो, मॅमच्या संगीत विद्यालयाचं नाव काय आहे? तेव्हा आता अरुंधती संगीत विद्यालय असं आता आरोही आणि यश हे दोघेही म्हणतात.
त्यावेळी आता सर्वांनाच खूप आनंद होतो. इकडे आता संगीत विद्यालयाच्या उद्घाटनासाठी तिला प्रोत्साहन देण्यासाठी कोण कोण जाणार असं आता सुलेखाताईंना नितीन हा विचारतो. तेव्हा अनिश म्हणतो मी जाणार, नितीन म्हणतो मी सुद्धा जाणार. तर सुलेखाताईंना देखील आनंद झालेला असतो. त्या आता विचार करत असतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.